नमस्कार, अभिमान लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. बीड जिल्ह्यातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. गेवराई तालुक्यातून जात असलेल्या धुळे सोलापूर महामार्गावर अपघात झालेल्या कारला मदत करण्यासाठी गेलेल्या सहा जणांना भरधाव ट्रकने चिरडल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. या संदर्भात मिळालेली अधिक माहिती अशी की बीड जिल्ह्यातील गेवराई येथे एम एच तेवीस ए आर तीस तेहतीस या कार चालकाचा पावसामुळे वाहनावरील ताबा सुटून कार दुभाजकावर धडकून किरकोळ अपघात झाला होता. सदर अपघातात कोणतीही जीवितहानी नव्हती, मात्र अपघातग्रस्त कारला मदत करून घेऊन जात असताना बीडकडून औरंगाबादकडे जात असलेल्या आयशर टेम्पो क्रमांक एम एच शून्य चार ई एल चोवीस अठ्ठेचाळीसने पाठीमागून जोराची धडक दिली. या धडकेत बाळू अतकरे, सचिन नन्नवरे, भागवत परडकर, मनोज करांडे, कृष्णा जाधव, दीपक सुरैया या सहा तरुणांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. दरम्यान अपघातानंतर दुभाजकाला अडकलेल्या कारला काढण्यासाठी गेलेल्या I R बीच्या क्रेन चालकाने फोनद्वारे कसा झाला अपघात, काय आहे सविस्तर माहिती, ऐका ही कॉल रेकॉर्डिंग. अमजद पत्रकार बोलतोय बीडवरून.
हा, बोला ना.
काय ते अपघात कसं झाला? स्टार्टला तुम्ही गेलते का तिथं?
हो.
अं, तुम्ही तुमचं क्रेन घेऊन गेले होते?
हो.
पुन्हा काय झालंय?
अ, आपला गडीचा जो कारखान्याचा गेट आहे तिथं ब्रिजवर झालता.
हा.
हा, तर पहिल्यांदा एक फोर व्हीलर होती.
हा.
ती मिडल मध्ये गेलेली होती.
बर.
आणि तिला काढून टोचन करून, टोचनचं क्रेन तिला काढून घेऊन टोचन करीत होतं.
हा.
मागून एक आयसर आला.
हा.
आणि तिथं पब्लिक जमा झालेली होती.
हो.
आयसर आला आणि आयसर घुसला.
बर.
तर त्याच्या त्याच्यात सहा जण असे काहीतरी गेलेत म्हणते.
नाही नाही, आमच्याकडे एक माहिती आलेली आहे.
हा.
स्टार्टला तुम्ही गेले तिथं, ते डिवायडरला गाडी अडकली होती. तर गाडी मालकाने महामार्ग जे किरण आहे त्या किरणने काढू दिलं नाही.
हा. हा.
त्यांनी त्यांचं किरण आणि पोरं बोलून बोलून घेतले होते.
हो हो.
असंच आहे ना? तुम्ही महामार्गाच्या गाडीवर आहे ना, क्रेनवर?
हा. हा, हो हो.
तेच म्हणतो मी, स्टार्टला तुम्ही तिथे गेले.
हा, तिथे गेल्यास हा, होती हवेचे ट्रॉफिक.
महामार्ग पोलीस सोबत होती. हा हा.
हा, तर तिथे गेल्यास नंतर ते गाडी हे होईल म्हणून, म्हणजे गाडीच काय नुकसान होऊ नये म्हणून मला त्याने थांबवलं होतं.
बर.
हा, म्हणले क्रॅक होईल काय होईल, थांबवलं. तर त्याने दहा पंधरा मिनिटं घातले तसे. तर मग मला म्हणले नंतर मला मिडल मधून रस्त्यावर आणून दे.
हा.
मग मी रस्त्यावर आणून दिली. रस्त्यावर आणून दिल्याच नंतर मग ते म्हणले गाडीला आता नको, तुझा बेल्ट घे म्हणले, वापस लावू नको, टोचनचं क्रेन बोलवलंय म्हणले.
हो. बर.
मग त्यानं टोचनचं क्रेन बोलवलं होतं.
ओके. आणि मग ते आयशर तिकून आला आणि डायरेक्ट पब्लिक मध्येच घुसला ते.
हा, आयसर आलं, पब्लिक मध्ये घुसलं, हाय स्पीड आयसर आलं.
आयशर औरंगाबाद कडून बीडकडे येत होता ना?
अं, हा नाही नाही बीडकून औरंगाबादकडे चाललं होतं आयसर.
बरं बरं, बीडकडून औरंगाबादकडे चालला होता. आणि ही जी गाडी आहे
अं, ती गाडी अपघात झालेली गाडी कोण कशी आली ती काय माहित नाही, पण तिचं जे अं, घुसली होती मिडल टाईप, तर तिचं गेवराई साईडकडे हे होतं, अं, तोंड होतं.
अपघात झालेली? हो.